हो तिकडे, बापाकडे जायचं ठेवून माझ्याकडेच येतंय. बापाला बी नेट पडल्यागत करतय, लगेच पोरांना हाणतंय आणि काय करतंय. त्याला एक पोरग सांभाळू वाटा नाही का, लय झालंय ह्याचं बे. त्याला लागलं का ना आलं हक भांडणं हक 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 गप केला का लागलं मला. अरे तोंड बाजूला घे की, अंग सोडुन खेळतच नाहीत का. हे उशीर झाला शिव्या देतोय, ह्याच्याकडे बघू दे तर. हक का ह्याला लका काताडी. कामापुरती दुनिया आहे राव ही. संध्याकाळनं मोकळं सोडतंय आणि दिवसा बांधून ठेवतंय. बघा की दावा हातात घेऊन थांबले राव. माझ्यापेक्षा बारके कुत्रे नेटक झाले ते आणि मला चिडावते ते आणि दम बी टाकते ते. या काय लका म्हणते ते तुला बांधतंय ना असं तसं. अपमान झाला का तू वाटतो दुसरं नाही. गपके कशाला डोकावतोय इकडे पिलांवर टपतोय. लय लका पिलाची कोंबडी एक मोकळी केली ह्याने गेल्या महिन्यात. आता का दुसरी करतो का मोकळी म्हणजे लय अरे गप केला का, अंग सोडुन खेळत झाला का. पुन्हा लागलं की मग बोक्याला सांगतो एखादं दोन करून. काय तुला चेष्टा बी खपत नाही आणि जवळ बी येत तसला गोंडा लावलाय.